लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. काही ठिकाणचे उमेदवार फिक्स झाले तर काही ठिकाणचे फिक्स झाले नाहीत. त्या ठिकाणचे आज उद्या फायनल यादी होईल असं चिन्ह आहे. पण ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांची बीड जिल्ह्यात सभा झाली ते पाहता आणि मनोज जरांगे पाटलांच्या 900 एकरवर होणाऱ्या सभेची चर्चा पाहता किंवा उल्लेख पाहता असं दिसून येतंय की मराठवाड्यात ही लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीची राहणार आहे असंही बोललं जातंय. आणि त्यामध्ये बीडमध्ये मुंडे घराणं या निवडणुकीमध्ये सगळ्याच्या डोळ्यासमोर राहतं आणि या बीडमधून नेमकी उमेदवारी कुणाला द्यायची यासाठीचे तर्क वितर्क लावले जात असतानाच अखेर महायुतीची उमेदवारी ही Pankjya Munde यांना देण्यात आली. आता त्यांना उमेदवारी का देण्यात आली किंवा त्यामागचे समीकरणं काय असतील हा भाग चर्चेचा होऊ शकतो. पण आता आपण तुर्तास तरी आपण हे पाहूयात की Pankjya Munde यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. Pankjya Munde म्हणजेच मुंडे घराणं हे ओबीसीचं नेतृत्व करतं किंवा प्रतिनिधित्व करतं. मागच्या 4 ते 5 महिन्याचा भूतकाळ जर मित्रांनो बघितला आपण तर मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद कुठेतरी पेटलेला आहे असं चित्र होतं. आणि याचाच इथल्या निवडणुकीवर काय प्रभाव होईल, इथली धार्मिक, राजकीय, जातीय समीकरणाची गणितं नेमकं काय असणार आहेत, या सगळ्या विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय जे आपला विषय कसा असतो बेधडक, अर्थातच बेधडक Talks. आता भारतीय जनता पक्ष हा एकमेव विशिष्ट सुवर्ण लोकांचा जातीचा पक्ष समजला जात होता. मात्र स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी या पक्षाला सर्वसामान्याचा पक्ष बनवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली आणि त्याचेच फळ म्हणून भारतीय जनता पार्टीचा मोठा मतदार विशेष करून आपण मराठवाड्यात म्हणा किंवा बीड जिल्ह्यात म्हणा हा ओबीसी समाजाचा आहे. आता ओबीसी समाजाच्या उमेदवाराला जर निवडणुकीत हरवायचं झालं मंडळी तर महाविकास आघाडीला एक वेगळी विलक्षण आणि उत्तम रणनीती असणं आवश्यक आहे असं बोललं जात आहे. आता इथली खेळी काय असू शकते तर गेल्या काही महिन्यापासून मराठा आणि ओबीसी समाजात एक कुठंतरी शीतयुद्ध म्हणू शकतो आपण किंवा वाद म्हणू शकतो. यामध्ये राजकीय मतांची बेरीज वजाबाकी करण्याच्या अनुषंगाने इथला उमेदवार का कोणता असेल किंवा कोण ठरवतील हे पाहणं अत्यंत गरजेचं होतं. आता बीड लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर ज्योती मेटे यांना आगामी लोकसभेची महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली जाऊ शकते असं बोललं जाऊ लागलं आणि तशी चर्चाही आहे. आता विनायक मेटे यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे मराठा आरक्षण हा विषय लावून धरला होता आणि ते गेल्यानंतर आता ज्योती मेटे हे सातत्याने नागरिकांच्या, कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहेत. अशा परिस्थितीत जर त्यांनी sharad pawar गटाकडून निवडणूक लढवली तर pankjya munde विरुद्ध ज्योती मेटे अशी ही निवडणूक होईल. आता यामध्ये जर आपण दुसरी बाजू पाहिली मित्रांनो तर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ पदाधिकारी जे अजितदादा गटाचे समर्थक असलेले सोनवणे यांनी देखील sharad pawar यांच्या गटात प्रवेश केला आहे. सोबतच स्थानिक राजकारणावर आणि समाजकारणावर प्रभुत्व असलेले गीते देखील sharad pawar गटाबरोबर जोडलेले आहेत. आता या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करून मराठा बांधवांना एकत्र आणण्यात येईल, तर दुसरीकडे pankjya munde यांना निवडून आणण्यासाठी महायुतीला मोठे कष्ट घ्यावे लागतील असं देखील चित्र सध्या बीड जिल्ह्याच्या लोकसभामध्ये आहे. आता ही निवडणूक केवळ मुंडे विरुद्ध मेटे अशी नाही किंवा BJP विरुद्ध राष्ट्रवादी अशीही नाही, तर ही निवडणूक मराठा विरुद्ध OBC अशी असणार आहे अशी चर्चा देखील आहे. आता यामध्ये मनोज जरांगे फॅक्टर जो आहे अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आता मराठा बांधवाने प्रत्येक गावातून 2 उमेदवार देणार असंही बोललं जात आहे आणि जर समजा असं झालंच तर याचा थेट फटका हा महाविकास आघाडीला म्हणजेच मेटे यांना बसू शकतो, कारण मताची विभागणी होईल. पण मेटे हे नाव आणि मराठा आरक्षण यांचा फार जुना संबंध आहे, त्यामुळे मराठा तरुण विशेष करून manoj jarange patil मेटे यांना निवडून आणण्यासाठी ताकद लावतील. अर्थातच मेटे घराण्यातला जर माणूस संसदेत गेला तर तिथं मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित करण्यात मदत होईल. हा हेतू समोर ठेवून ज्योती मेटे यांना पाठिंबा दिला जाऊ शकतो. आता सोनवणे असतील, गीते असतील, मेटे असतील यांचा एकत्रित विचार केला तर कुठंतरी मराठा मतदाराची संख्या ही जास्त दिसते आणि ज्या पद्धतीनं मराठा आरक्षण चिघळलं आणि मराठा एकजुटीचं वातावरण जे तयार झालेलं आहे याचा फायदा हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होऊ शकतो अशी देखील शक्यता नाकारता येत नाही. आगामी बीडच्या लोकसभा निवडणुकीत कोणाच्या पदरी यश पडेल आणि निराशा कोणाच्या नशिबी येईल आणि बीडमध्ये मनोज जरांगे फॅक्टर काय काम करेल याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा मुद्दा आणि हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर बेधडक Talks या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा बेधडक Talks. आपलं कसं एकदम असतं बेधडक.